नमस्कार, झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबादमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहोत माळकरंजा तालुका कळंब जिल्हा DHARASHIV उस्मानाबाद येथील काही मागासवर्गीय समाजाचे लोक स्मशानभूमीच्या जागेसाठी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आठ पाच चोवीसला आम्ही उपोषणाला बसलो, आमरण बसलो होतो. तेव्हा त्यांनी आम्हाला लेखी दिलं की बाबा तुमच्या या सगळ्या मागण्या वगैरे मान्य करू आणि पूर्ण करू. पण आज दोन हजार चोवीस उजाडलं आणि उपोषणाला बसण्याच्या आधी देखील त्यांना विचारणा आम्ही नोटीस दिली की आम्ही या तारखेला बहु उपोषणाला बसणार आहे.
हा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे.
तरी त्याच्यावर आतापर्यंत त्यांनी काही कुठलीही कारवाई केली नाही, फक्त पत्रव्यवहार चालू आहे.
तो निकाली काढण्यात यावा व स्मशानभूमीला जागा देण्यात यावी.
जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
तसेच काही लोक हे स्मशानभूमीच्या जागेतील बंधाऱ्याचे व रस्त्याचे अतिक्रमण
काय मागण्या काय? आमची मागणी एकच आहे की आठ आठ पाच चोवीस मध्ये जे आम्हाला जे मान्य दिले आहेत पत्रामध्ये त्यांनी ते त्यांनी पूर्ण करावे आणि जे काय आहे उपोषण आम्हाला ज्या अधिकारी प्रवृत्त केलं त्यांनी निलंबित करावं आणि ते
करून मोजणी करून हद्दीच्या कायमस्वरूपीची खुणा करून दफनभूमी व शेतीकडे जाण्याचा रस्ता बंधाऱ्याच्या पाण्याच्या धोक्यापासून वाचवून कायमस्वरूपी रुंद करून मिळावा या मागणीसाठी हे लोक बसलेले आहेत.
निलंबित करावा तरच आमचं ते होईल. आणि त्याच्यामुळं आम्हाला त्या त्याच अधिकाऱ्यामुळं आम्हाला उपोषणाला त्यांनी प्रवृत्त केलं की जेव्हा तुम्ही तीन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मागण्या मान्य केल्या नाही तर आज एक वर्ष झालं तरी पण ते मान्य मागू शकत नाही.
यांनी बऱ्याच दिवसापासून निवेदनही दिलेली आहेत, तसेच वारंवार भेटीही घेतलेल्या आहेत अधिकाऱ्यांच्या,
याचा अर्थ काय ते आमच्या मरणाची ते वाट बघतात का? हा मला जिल्हाधिकारी साहेबांना त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांनाही विचारायचं आहे.
तरी या मागणीकडे या लोकांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे.
असे अधिकारी जर असेल तर आमच्यासारख्या नागरिकांचं फार दुर्दैव आहे.
आता यांची मागणी अशी आहे की कागदपत्रे भरपूर झालेत, आता कृतीमध्ये अधिकाऱ्यांनी कृती करावी आणि आमची मागणी पूर्ण करावी, अन्यथा आम्ही आमची मागणी घेऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री व महसूल मंत्री यांना देखील आम्ही मुंबईला जाऊन दाद मागणार आहोत, असे यांचे म्हणणे आहे.
असे अधिकारी निलंबित झाले पाहिजे. अशा अधिकारी निलंबित करून आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर तरुण वर्ग आहे की त्यांना त्या जागी नोकरी दिली पाहिजे, तर त्यांची बेकारी म्हणजे भ्रष्टाचार कमी होईल आणि उपोषणाची उपोषण बसण्याची गरज येणार नाही असं मला वाटतं. जर मागण्या तुमच्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय असणार, कसं स्वरूपात? आम्ही मुख्य मुख्यमंत्र्याकडे यांच्याकडे परत आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आमचं हे दुसरं उपोषण आहे आता.